नलेस्वर तलाव येथे मच्छी कंत्राटदाराचे मासोळ्या वाहून गेल्याने लाखो रुपयाचे नुकसान. चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यातील सुप्रसिद्ध असलेले नलेस्वर तलाव आहे. हा तलाव जवळपास 370 हेक्टर एवढे असून हा तलाव ताडोबा बफरझोनमध्ये येत असून पूर्णपणे जंगलाने व्यापलेला आहे. या तलावाच्या मागे हजरत बाबा अलाउद्दीन काबूल यांची दरगाह आहे. त्यामुळे या तलावात पर्यटकाची नेहमीच वर्दळ असते. हा तलाव मत्स्य पालनासाठी कंत्राटदारांनी महामंडळकडून 5 वर्षासाठी लीजवर घेतले. मात्र पहिल्याच वर्षी त्या कंत्राटदारांनी जवळपास 15 लाखाची मच्छी बिजाई टाकली होती व लगेच 2 दिवसानंतर जिल्ह्यात सर्वत्र पावसाने दमदार हजेरी लावल्याने नदी नाल्याला पूर आला आहे. यात नलेस्वर तलावाचे पण ओव्हरफ्लो झाल्याने या ओव्हरफ्लो मध्ये मच्छी कंत्राटदारांनी टाकलेली बिजाई, मोठी मच्छी व मच्छी पकडण्याचे जाळ्या वाहून गेल्याने लाखो रुपयांचे नुकसान झालेला आहे. याचाच आढावा घेतला आहे News 24 aapki awazचे आमचे प्रतिनिधी अमान कुरेशी यांनी. बघूया.
चंद्रपूर जिल्ह्यातील सिंदेवाही तालुक्यामधील नलेश्वर या तलावामध्ये मच्छीमारांच्या लाखो रुपयांच्या नुकसान झालेलं आहे. तर आम्ही इथं आलो आहो. पाऊस येण्याच्या अगोदर या मच्छी ठेकेदारांनी जवळपास 15 लाखाच्या इथं बिजाई टाकली होती आणि लगेच 2 दिवसानंतर पाऊस आल्याने या तलावाचा ओव्हरफ्लो निघाला. त्यामुळे त्यांच्या लाखो रुपयाची जे बिजाई टाकली होती ते वाहून गेली. सोबतच त्यांचे जे मच्छीचे जाळे होते ते जाळे पण याच्या तर इथं ते मच्छीमार आहे आणि ठेकेदार आहे, त्यांच्याकडून काही आपण सविस्तर माहिती जाणून घेऊया.
मच्छीमारीवाले उपासमारीची पाळी आलेली आहे.
आता 7-8 क्विंटल बिजाई गेली म्हणा, 10-12 लाखाची बिजाईचे नुकसान झाली आहे.
मच्छी बिजाई पूर्णपणे वाहून गेलेली आहे. शासनानं आपल्याला भरपाई देण्याची मागणी आहे.
8 दिवसापासून काम बंद आहे. सगळे मच्छीमार बाहेरच आहेत. जाळ वगैरे गेल्यामुळे त्यांच्याकडे काही साधन नाही मारायचा, त्याच्यामुळे ते बाहेरच आहेत.
काहीच पर्याय नाही त्यांना.
काहीच पर्याय नाही त्याच्याजवळ. तलाव भरण्या अगोदर तलाव 377 हेक्टरचे आहे आणि तलाव भरण्याच्या अगोदर आम्ही इथं बिजाई टाकला होता.
आणि नंतर लगेच दुसऱ्या दिवशी तलाव ओव्हरफ्लो झाला आणि सगळी बिजाई वाहून चालली गेली. समोर जाळ लावलेला होता तो पण चालला गेला आणि मच्छीमारांचे सगळे जाळे वाडे सगळे वाहून गेले. जवळपास होण्याच्या अगोदर बिजाई टाकली होती ती 15 लाखाची. नंतर दुसऱ्या दिवशीच लगेच ओव्हरफ्लो झाला तलाव आणि सगळी बिजाई वाहून गेली आणि सगळे मच्छीमारांचे जे साहित्य होते, आपले जाळे वगैरे सगळे ते वाहून चालले गेले. जवळपास 55 लाखाच्या इथली नुकसान झालेली आहे. तरी शासनाने याची नुकसान भरपाई द्यावी.